याबाबत अधिक माहिती अशी की, 11 सप्टेंबर रोजी तक्रारदार रत्नदीप सुभाष सोनकांबळे यांनी त्यांच्या पैशाची बॅग कोणीतरी अज्ञात आरोपीने हिसकावून घेऊन गेल्यासंदर्भात दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे आणि पोलीस ठाणे शिवाजीनगरचे असे दोन पथक तयार करून पैशाची बॅग हिसकावून चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेण्यात आला. दरम्यान पथकांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपी अल्ताफ अमीन बडगिरे, राहणार बलसूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यास दयानंद कॉलेजच्या गेटसमोरून ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तो आणि सदर गुन्ह्यातील फिर्यादी आणि त्याचे इतर दोघे साथीदारांनी गुन्ह्यातील फिर्यादी रत्नदीप सुभाष कांबळे याला त्याच्या मुंबई येथील मित्राने पाठवलेली पैशाची बॅग चोरल्या गेल्याची बनाव करून सदरचे पैसे हडपण्याचा कट रचल्याचं सांगितलं. त्यावरून गुन्ह्यातील फिर्यादी आणि आरोपी रत्नदीप सुभाष सोनकांबळे, वय 20, राहणार मीननगर, उमरगा, जिल्हा धाराशिव यास ताब्यात घेऊन त्याने एक हॉटेलच्या रूममध्ये बॅग चोरीचा बनाव करून चोरून आणि लपवून ठेवलेले 9,50,000 रुपयांची रोख रक्कम ची बॅग जप्त करण्यात आली. एकंदरीत नमूद गुन्ह्यातील फिर्यादीनेच त्याच्या मित्राने पाठवलेले पैसे हडप करण्यासाठी इतर साथीदारांसोबत मिळून बॅग चोरीचा बनाव केल्याचं उघड झालंय. त्यावरून गुन्ह्यातील आरोपी नामे अल्ताफ अमीन बडगिरे, वय 20 वर्ष, राहणार बलसूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव, रत्नदीप सुभाष कांबळे, वय 20 वर्ष, राहणार मीननगर, उमरगा, जिल्हा धाराशिव, विजय गायकवाड, राहणार लातूर फरार, सूरज कदम, राहणार लातूर फरार असे असून अनुक्रमे 1 आणि 2 यांना 9,50,000 रुपयांच्या रकमेसह ताब्यात घेण्यात आला असून उर्वरित फरार आरोपींचा पथकामार्फत शोध सुरू असून लवकरच त्यांना अटक करण्यात येणार आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक सदानंद भुजबळ, सहाय्यक फौजदार सर्जेराव जगताप, पोलीस अंमलदार राजेश कंचे, युवराज गिरी, मोहन सुरवसे, संतोष खांडेकर, मुन्ना मदने, जमीर शेख, गणेश साठे, व्यंकट निटुरे, शैलेश सुडे, हरी पतंगे तसेच पोलीस ठाणे शिवाजीनगरचे पोलीस अंमलदार बालाजी कोतवाड, रणजित शिंदे, काकासाहेब बोचरे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.